काँग्रेसमध्ये होणार मोठा भूकंप, मुंबईचा हा नेता शिंदे गटाचा प्रवेश करणार. संपूर्ण माहिती काय आहे जाणून घेऊया. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांनी जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. ही चर्चा सुरू असतानाच आता हा मुंबई काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण काँग्रेस नेते मिलिंद देवरा पक्षाची साथ सोडणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. काँग्रेस सोडून मिलिंद देवरा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आता रंगली आहे. यामुळे आता काँग्रेसला मुंबईत मोठा धक्का बसणार आहे. काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा दक्षिण मुंबई मतदारसंघातून आगामी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र महाविकास आघाडीत ही जागा ठाकरे गटाकडे आहे. त्यात ठाकरेंचे नेते अरविंद सावंत गेल्या दोन निवडणुकांमध्ये याच जागेवरून निवडून आले आहेत. त्यात शिवसेना फुटीनंतर देखील त्यांनी बंडखोरी न करता ते ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिले आहेत. त्यामुळे ठाकरे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात या जागेवरून अजिबात तडजोडीचा विचारत नाही असे एकूणच ठाकरे शिंदे दक्षिण मुंबई मतदारसंघ संघातील या जागेवर दावा सांगणार आहेत. शिंदेंची ताकद वाढणार या कारणामुळेच मिलिंद देवरा शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश करणार असल्याने निश्चित मानले जात आहे. त्यामुळे आता ऐन लोकसभेच्या तोंडावर मिलिंद देवरा यांनी पक्षाची साथ सोडल्यास काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मिलिंद देवरा यांच्या शिंदे गटातील प्रवेशानंतर मात्र महायुतीची ताकद वाढणार आहे. इतकंच नाही तर दिल्लीतील वर्तुळात देखील त्यांचे संबंध पाहता शिंदे गटाने त्यांना पक्षात प्रवेश देऊन त्यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी देण्याचे निश्चित केले आहे. भाजप शिंदे गटात संघर्ष पेटणार. मिलिंद देवरा यांच्यासाठी शिंदे गट आग्रही असला तरी भाजपाकडून देखील या जागांसाठी दोन नावे इच्छुक आहेत. भाजपाकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या नावाचीही चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे या जागेवरून भाजप शिंदे गटात तडजोड होते की काय असा संघर्ष देखील आता वाटत आहे. हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे की मिलिंद देवरा नक्की प्रवेशात ह्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत की नाही. या संदर्भात कुठलीही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणार आहे. मित्रांनो, विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.